श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आज आहे रविवार, 6 एप्रिल 2025. या दिवशी आलेली आहे श्रीरामनवमी. रामनवमी अर्थातच प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस. तो दरवर्षी साजरा केला जातो. प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचा अवतार आहे. प्रभू श्रीरामांचं आयुष्य म्हणजे खूप भयंकर प्रतिकूलता. अयोध्येचा राजा दशरथ यांच्या पोटी जन्माला येऊनही या राजकुमाराला 14 वर्ष वनवास भोगावा लागला. नंतर वडिलांचा मृत्यू झाला, त्यानंतर पत्नीचा विरह, नंतर मुलांचा विरह झाला. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप दुःख सहन केलं आहे. तरीसुद्धा त्या परिस्थितीत त्यांनी कर्तृत्व दाखवून स्वतःला मर्यादा पुरुषोत्तम सिद्ध केले. आणि म्हणूनच अशा प्रभू श्रीरामांचं आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक प्रतिकूल स्थितीचा खंबीरपणे सामना करायचा आहे. बुद्ध कौशिक ऋषींनी लिहिलेली श्री रामरक्षा स्तोत्र अतिशय प्रभावी आहे. रामरक्षा रोज म्हटली तर जिभेला वळण लागतं, वाणी सुधरते. त्या नमूद केल्यानुसार प्रभू श्रीराम आपले रक्षण करतात. म्हणून आज आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहेत. जर आज संध्याकाळी आपण हा उपाय केला तर आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती यांचा प्रभाव आपल्यावर पडणार नाही. आणि म्हणूनच श्रीरामनवमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरी चालेल, पण हा उपाय नक्की करा. तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, राम दिवा लावायचा आहे. आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होते आणि आपल्या आयुष्याचं सोनं होतं. घराचं, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. असा हा रामदिवा कुठे लावायचा आहे आणि कोणत्या वेळेत लावायचा आहे ते मी सांगणार आहे. तर त्या अगोदर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो खूप प्रभावी आहे. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदेल. त्या घरावर कधीही वाईट संकट येणार नाही. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानलं जातं. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करतो म्हणून हा दिवा लावला जातो. आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरवतो हा दिवा. जेव्हा तुम्ही घरात दिवा लावणार तेव्हा घरात सुख समृद्धी येणार. तसेच घरात लक्ष्मी माता कायम स्थिर राहील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. जर तुम्हाला सतत अडचणींना सामोरं जावं लागत असेल, मनासारखी कोणतीच गोष्ट घडत नसेल, कामात व्यवसायात यश मिळत नसेल, तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी आहेत, कष्ट मेहनत करूनही तुमच्या कष्टाला यश मिळत नसेल, घरामध्ये विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मुलांची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे. घरामध्ये तुम्हाला संध्याकाळी 7 वाजता रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला मारुती स्तोत्र पठण करायचं आहे. 1 ते 9 ओव्यापर्यंत रामरक्षा पठण करायची. नंतर फलश्रुती आहे. फलश्रुती ही पठण करायची आहे कारण तेवढीच प्रभावी आहे. आणि पठण केल्यानंतर तुम्हाला मारुती स्तोत्र पठण करायचं आहे. एक मातीचा दिवा घ्या.
त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही देवघरामध्ये दिवा लावण्यासाठी जे तेल वापरता ते तेल टाकलं तरीही चालेल. दिव्यामध्ये पिवळी चिमूटभर मोहरी टाकायची आहे. जर पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी टाकू शकता. त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि नंतर जिथे वात असेल तिथे तुम्हाला कुंकवाने थोडंसं लाल करायचं आहे, म्हणजेच वात लाल करायची आहे थोडीशी. त्यानंतर हा दिवा आणि एक डाळिंबाचं फळ घ्यायचं आहे. जर डाळिंबाचं फळ नसेल तर विड्याचं पान घ्यायचं आहे. या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला हनुमान मंदिरात जायचं आहे. तुमच्या जवळ जिथे कुठेही हनुमान मंदिर असेल तिथे तुम्हाला हा दिवा घेऊन जायचा आहे. तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. नंतर एक फळ जे घेतलेलं आहे तुम्ही डाळिंबाचं, ते फळ त्याचबरोबर विड्याचं पान हे हनुमानांना अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दिवा जो आहे तो हनुमानांच्या चरणांशी अर्पण करायचा आहे, म्हणजेच चरणाशी लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. नंतर हात जोडून प्रभू श्रीरामांचं हनुमानांचं नामस्मरण करायचं आहे आणि मंदिरामध्ये बसूनच तुम्हाला 3 वेळा हनुमान चालीसा पठण करायचे आहे. नंतर भगवान हनुमानांना तुमच्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने एक राम दिवा जो आहे तो आपल्याला हनुमानांच्या चरणी आवर्जून लावायचा आहे. प्रभू श्रीरामाचं भक्त हे हनुमान आहेत. ते खूप बलवान आणि शूर होते. तसेच ते भक्तिनिष्ठा आणि त्यागाचे प्रतीक देखील आहेत. हनुमानांना संकटमोचक, धैर्यवान आणि भक्तांचे रक्षण करणारे म्हणून ओळखलं जातं. आज संध्याकाळी हनुमानांच्या मंदिरात हा दिवा जो लावेल त्या भक्ताला हनुमान संकटातून बाहेर काढतात आणि सर्व इच्छा पूर्ण करतात. जर तुमच्याजवळ हनुमानाचं मंदिर नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये जो प्रभू श्रीरामांचा फोटो आहे त्याच्यासमोर हा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता आणि सेवा करू शकता. विड्याचं पान आणि डाळिंबाचं फळ जे घेतलेलं आहे ते तुम्ही प्रभू श्रीरामांना अर्पण करू शकता. जर तुमच्याजवळ नसेलच तर तुम्ही घरामध्ये हा उपाय करू शकता, परंतु प्रयत्न करा मंदिरात जाऊन हा उपाय करण्याचा. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा आणि जेवढा जास्तीत जास्त शेअर कराल तेवढे सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. सर्वांना धन्यवाद. श्रीराम श्रीराम जय जय राम. श्री स्वामी समर्थ सर्वांना.